स्वप्नांचे घर, आता तुमच्या स्वप्नांचं घर तुमच्या नावे करा. नाशिकपासून अगदी काहीच अंतरावर तिरडशेत, पिंपळगाव बाहुला येथे रो हाऊस प्लॉट्स उपलब्ध झालेत सुपर वाजवी दरात. कारणे का निवडावे? शांत व निसर्गरम्य वातावरण, सुविधाजनक लोकेशन, नाशिक पिंपळगाव बाहुला जवळच. उत्तम गुंतवणूक, राहण्यासाठी किंवा भविष्यासाठी परफेक्ट. मर्यादित प्लॉट्स, त्वरित बुक करा, नाहीतर संधी चुकवाल. काहीच प्लॉट्स शिल्लक, घाई करा. आजच संपर्क साधा आणि स्वप्न साकार करा. मोबाईल 9890896727. कॉल, WhatsApp किंवा SMS करा. सपनांचं घर हवं तर आत्ताच पाऊल पुढे टाका. स्वप्नघर नाशिक जवळचे प्लॉट गुंतवणूक संधी.